मित्रांनो, असेच पर्यटनाच्या निमित्ताने माणसाने घराच्या बाहेर पडले पाहिजे. नवीन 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 ठिकाणी गेल्यानंतर माणसाला नवीन नवीन दृश्य पाहायला मिळतात आणि सर्व दृश्य पाहून माणसाच्या डोळ्याचे पारणे फिटत असतात आणि त्यामुळे माणसाला जीवन जगण्याची ऊर्जा आपल्यामध्ये येत असते. आणि असाच हा छंद आहे, तो प्रत्येकाने जोपासला पाहिजे. आपण केल्याने देशाटन म्हणतो ते यालाच. मित्रांनो, नवीन नवीन ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी असलेली संस्कृती, त्या ठिकाणी असलेला भूभाग, त्या ठिकाणी असलेली माणसं, त्या ठिकाणी असलेलं विविध ठिकाणं हे आपल्याला ज्ञानच देत असतात आणि ते आपल्या ज्ञानामध्ये भर घालत असतात. असंच पर्यटन करताना मी गोव्याला जात होतो. त्यावेळेला गोव्याला जात असताना कोल्हापूर नगरीमध्ये असलेला हा शाहु पॅलेस अतिशय सुंदर आणि देखणा आणि छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचे वंशज या सर्वांचा या ठिकाणी आल्यानंतर आपल्या मनामधला आदरभाव हा वृद्धिंगत होत असतो. मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर अतिशय सुंदर असं जे गार्डन आहे आणि त्या गार्डनच्या समोर दिसणारी वैभवशाली इमारत आणि ती इमारत म्हणजे साक्षात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वैभवशाली इतिहासाचा ठेवा आपल्या डोळ्यासमोर अगदी तरळायला लागतो. आणि मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर माणसाचं मन अतिशय प्रसन्न होतं आणि आपल्याला असं वाटतं की आपणही इतिहासाचे साक्षीदार आहोत आणि आपण या वैभवशाली इतिहासाच्या जगामध्ये आपण या ठिकाणी अनुभव घेत आहोत, असा आनंद माणसाच्या मनामध्ये या ठिकाणी आल्यानंतर निर्माण होत असतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पश्चात हा जो महाल बांधला गेलेला आहे, परंतु या ठिकाणी होऊन गेलेले राजे आणि त्यांची कारकीर्द या सगळ्या गोष्टीचा वैभवशाली इतिहास ही इमारत आपल्याला सांगत असते. आणि या इमारतीमध्ये असलेलं संग्रहालय हे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचे वंशज यांनी का यांनी केलेल्या पराक्रमाची या ठिकाणी आपल्याला साक्ष देत असतात. आणि म्हणून मित्रांनो, अशा या ठिकाणी आल्यानंतर निश्चितच माणसाला आनंदही होतो आणि आपल्या ज्ञानात भरही पडते आणि या ठिकाणून माणसाला परत जावं अशी माणसाची इच्छाच इच्छाच होत नाही. आणि म्हणून मित्रांनो, पर्यटनाच्या निमित्तानं ज्यावेळेला माणूस बाहेर जातो त्यावेळेला आपण आनंदी होतो, आपल्या इच्छा आकांक्षा ह्या पल्लवित होत असतात. म्हणून मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर अतिशय आनंद झाल्यासारखं वाटतं.